हे झालं कठीणवालं, आता सोपी पहा. आता अणुअंक म्हणजे काय, सगळं झालं, पुन्हा सुरुवातीला येऊ, म्हणजे हत्ती गेला शेपूट राहिला. आता फक्त Atomic number म्हणजे काय, Atomic number म्हणजे काय, तर आपल्याला एवढं माहिती आहे, स्ट्रक्चर तर आपल्याला माहीत पडलं की ॲटम त्या अगदी मधोमध न्यूक्लियस असतो, न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन असतात, त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि न्यूट्रॉन असतात भरपूर सारे, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा चार्ज नसतो. आणि या न्यूक्लियसच्या अवतीभोवती हे इलेक्ट्रॉन फिरत असतात, हे इलेक्ट्रॉन असे फिरत असतात. ठीक आहे. तर Atomic number, एखाद्या ॲटमला नंबर द्यायचा आपल्याला, त्याला Atomic number म्हणतो, अणुअंक. तर तो कोणता द्यायचा, तर काय, जेवढी प्रोटॉनची संख्या असतील तेवढा त्याला Atomic number आहे. म्हणजे जर का प्रोटॉन न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन जर का 3 असतील तर मग त्याचा Atomic number काय आहे, 3 आहे. Atomic number कशाने, झेडने डिनोट करत असतात. Atomic number काय आहे, 3 आहे. जर का प्रोटॉनची संख्या 10 असतील, म्हणजे प्रोटॉनची संख्या जर का 10 असतील तर त्याचा Atomic number काय आहे, 10 आहे. बघा, ज्याचा Atomic number 3 असतो तो कोण आहे, लिथियम आहे. त्याचा Atomic number 10 आहे, हेलियम, निऑन. ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण कोणतं घेऊ, सोडियमचं घेतो. सोडियममध्ये काय असते, सोडियममध्ये 11 काय असतात, प्रोटॉन असतात सोडियममध्ये, आणि 12 न्यूट्रॉन असतात. प्रोटॉनची संख्या न्यूट्रॉनची संख्या सारखीच असली पाहिजे असं असते का, नाही. प्रोटॉनची संख्या आणि इलेक्ट्रॉनची संख्या सारखी सारखी असते, म्हणून तर ते एकमेकांना न्यूट्रल करतात. तर प्रोटॉन किती आहे, 11 आहे, तर साहजिक आहे इलेक्ट्रॉन पण किती असतील, 11 असतील. पहिल्या ऑर्बिटमध्ये 2, दुसऱ्या ऑर्बिटमध्ये 8 आणि तिसऱ्या ऑर्बिटमध्ये शेवटचा 1, असे करून किती झाले ते 11 झाले. ठीक आहे. आता मला सांगा, म्हणून आपण हा जो सोडियम आहे त्याचा Atomic number काय म्हणला, Z is equal to 11, कारण 11 प्रोटॉन आहे. तुम्ही म्हणाल मग इलेक्ट्रॉन पण म्हणू शकतो ना आपण, म्हणजे जेवढी इलेक्ट्रॉनची संख्या आहे तेवढा त्याचा Atomic number म्हणू शकतो ना आपण, कारण सारखेच असतात. परंतु कधी कधी काय होते, आता हा जसा सोडियम आहे, सोडियम हा त्याच्याजवळ एक इलेक्ट्रॉन, शेवटच्या ऑर्बिटमध्ये एक इलेक्ट्रॉन आहे आणि हा अनस्टेबल असतो. शेवटच्या ऑर्बिटमध्ये याचे 8 इलेक्ट्रॉन असतात, तो झाला स्टेबल. आता याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन जास्तच आहे ना, तो शोधत राहतो की कोणीतरी मला भेटलं पाहिजे ज्याचा इलेक्ट्रॉन मी देऊन देतो, अगोदर हे ओझं आहे माझ्याजवळ. ठीक आहे, तर त्याला इलेक्ट्रॉन द्यायची असते. तसा तो इलेक्ट्रॉन देईल तर तो काय होईल, स्टेबल होईल. परंतु त्याने जर का इलेक्ट्रॉन दिला तर मग काय होणार, एक जास्तचा प्रोटॉन शिल्लक राहणार ना, तर मग एक शिल्लक राहणारा प्रोटॉनचा चार्ज ह्या ॲटमवरती येऊन जाणार आणि Na positive होणार. आता मला सांगा, आता याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन कमी झालेला आहे, मग इलेक्ट्रॉनची संख्या किती झाली, 10 वरून 11 वरून 10 झाली, मग त्याचा Atomic number का कमी होतो का, नाही, तेवढाच राहतो. म्हणून म्हणलं मी Atomic number किती असतो तर कशावर ते आधारित आहे, तर प्रोटॉनची संख्या. ठीक आहे. आता आपल्याला पाहायचं आहे अणुवस्तुमानांक. प्रत्येक ॲटमचं Atomic number आपण पाहिला, आता त्याचं वजन पण असणार ना काहीतरी, Atomic mass number, अणुवस्तुमानांक. तर तो कशाचा, तो कसा मोजायचा, तर प्रोटॉनची संख्या आणि न्यूट्रॉनची संख्या ह्या दोघांची बेरीज करायची. त्याच्यामध्ये प्रोटॉनची संख्या किती आहे? 11 आणि न्यूट्रॉनची संख्या किती आहे? 12. एकूण किती होते? 23. तर 23 काय झाला त्याचा वजन, अणुवस्तुमानांक. ठीक आहे, याचं युनिट काय असते? एकक. एकक काय असते? तर डॉल्टन. You म्हणजे काय? तर डॉल्टन. सर्वात पहिलं हे डॉल्टनने सांगितलं होतं की प्रत्येक ॲटमला काहीतरी वजन असते, किंवा त्याला दुसरं काय म्हणतो? AMU, atomic mass unit. ठीक आहे, एका प्रोटॉनवरती किंवा एका न्यूट्रॉनवरती किती वजन असते त्याचं, प्रत्येक प्रोटॉनचं किंवा प्रत्येक न्यूट्रॉनचं वजन किती असते? तर 1 AMU असते. लक्षात, म्हणजे मी हे जे 23 म्हणलं, ते 23 काय आहे? AMU. त्याला युनिट काय आहे? AMU. लक्षात, एक AMU, एक AMU म्हणजे काय? तर 1.6 गुणिले 10 पॉवर -27 kg. फारच छोटा असतो तो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायची गरज नाही आहे एवढं काही नाही. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं आहे आयसोटोप. आयसोटोप म्हणजे काय? समस्थानके. म्हणजे कधी कधी काय होते, एकाच मूलद्रव्याची दोन दोन रूपे असतात. जसं तुम्हाला कार्बनचा Atomic number किती आहे? 6. कार्बनचा Atomic number 8, सॉरी, कार्बनचा Atomic number किती आहे? 6 आहे ना, 8 थोडी आहे, 8 तो ऑक्सिजन. कार्बनचा Atomic number आहे 6. 6 आहे म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये किती असणार? 6 प्रोटॉन असणार, 6 प्रोटॉन असणार आणि 6 न्यूट्रॉन आहे, 6 न्यूट्रॉन आहे. त्याच्या अवतीभोवती 6 इलेक्ट्रॉन फिरतील. पहिल्या ऑर्बिटमध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि दुसऱ्या ऑर्बिटमध्ये उरलेले 4 इलेक्ट्रॉन, 1 2 3 4 इलेक्ट्रॉन. ठीक आहे, आता याचा Atomic number किती झाला? Z 6. आणि Atomic mass number किती झाला? म्हणजे A 6 अधिक 6 किती झाला? 12. 12 काय झाला त्याचा Atomic number. ठीक आहे, याला काय म्हणणार आपण? C12. कधी कधी काय होते, ह्या न्यूट्रॉनची संख्या कमी जास्त होते, म्हणजे कमी नाही होत जास्त, म्हणजे कोणकोणत्या कार्बनमध्ये काय होते, 6 प्रोटॉन तर असतातच पण 7 न्यूट्रॉन असतात, 7 न्यूट्रॉन असतात. मग त्याचा Atomic number किती झाला? 6 आणि 7 किती झाला? 13. आणि कोणकोणत्या केसमध्ये तर 7 नाही 8 असते, म्हणजे 6 प्रोटॉन आणि 8 न्यूट्रॉन, म्हणजे याचं एकूण किती वजन झालं मग आता? 14. म्हणून कार्बन 12 पण आपल्याला आपल्या याच्यामध्ये दिसतो, आपल्या निसर्गामध्ये, त्याचप्रकारे कार्बन 13 पण दिसतो आणि कार्बन 14 पण दिसतो. लक्षात, ज्या केसमध्ये, ज्या ॲटममध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची संख्या कमी जास्त असते तर मग ते ॲटम जे असतात ते रेडिओ ॲक्टिव्ह असतात, त्याच्यामधून रेडिएशन बाहेर निघत राहते. रेडिएशन अल्फा बीटा गॅमा, त्याला आपण रेडिएशन म्हणतो, ते बाहेर निघत राहतात. म्हणून हा कार्बन 14चा वापर आपल्याला रेडिओ ॲक्टिव्ह, कार्बन 14चा वापर आपण एखाद्या वस्तूचं वय मोजण्यासाठी करू शकतो. ठीक आहे, म्हणजे एखादी पाहतो ना, पहा आपण म्हणतो की मोहनजोदाडो किंवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, सिंधू संस्कृती हे मागच्या 4-5 हजार वर्षाआधी होऊन गेलेली होती. का बरं असा अंदाज लावला आपण 4-5 हजार? आपण 10,000 वर्ष काऊन नाही म्हणत किंवा 20,000 वर्ष काऊन नाही म्हणत? कारण आपण त्यावेळी जेवढे काही वस्तू मिळाल्या, त्यावेळेसच्या जेवढे काही बनवलेल्या वस्तू, मातीच्या बनवलेल्या वस्तू किंवा हाडाचे सांगाडे पण मिळाले, काही हाडं पण मिळाली, तर त्याच्यामधून त्याचं ह्या कार्बन 12च्या कार्बन 14च्या मदतीने त्याचं वय मोजलं आपण. कसं काय वय मोजत असतो आपण? तर बघा, आता आपले जे शरीर आहे ते कार्बन, ऑक्सिजन, नायट्रोजन या सगळ्या गोष्टींनी बनलेलं असते. मेन करून आपल्यामध्ये काय असतो? कार्बन असतो. आता कार्बन कोणता असतो? तर सगळाच असतो. हा जो आहे हा कार्बन जो आहे, कार्बन 12 पण असतो, कार्बन 13 पण असतो आणि कार्बन 14 पण असतो. 99% तर हा कार्बन 12च असतो. आपण जेवण करतो म्हणजे काय, तर कार्बनच खातो. ठीक आहे. तर जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत ह्या कार्बन 12चं आणि कार्बन 14चं हे जे रेशो आहे हा सारखाच असतो. आलं लक्षात? परंतु ज्यावेळेस आपण मरतो, मेल्यानंतर आपण काही खातो का? नाही. कार्बन 12 मग आपल्या हाडं जे असतात हे मग जमिनीमध्ये राहतात जसे तसे. तर हा कार्बन हा रेडिओ ॲक्टिव्ह आहे का? याच्यामधून काही बाहेर निघत असतात का कण? नाही निघत. कार्बन 12 जशाच तसाच राहतो. परंतु कार्बन 14 हा थोडी आपण आता अन्नाद्वारे खात आहे, अन्न तर बंद झालं, मग हा कार्बन 14 हा बाहेर पण निघत राहतील ना. आता जोपर्यंत आपण जिवंत आहेत आपल्या आतमध्ये कार्बन 14 पण आहे, कार्बन 12 पण आहे. तर कार्बन 14 जो असतो त्याच्यामधून कण बाहेर निघत राहतात, मग तो त्याचं प्रमाण पण कमी होते, परंतु आपण जेवण करत असल्यामुळे त्याचं प्रमाण मेंटेन राहते. परंतु ज्यावेळेस आपण मरतो त्यावेळेस जेवण बंद होते, त्याच्यामुळे कार्बन 14 जो बाहेर निघत राहिलेला आहे तर मग त्याचं प्रमाण कमी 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 होत राहते. जेवढं कमी झालं त्याच्यानुसार मग आपल्याला त्याचा अंदाज वय काढता येते, नाही का. अशा प्रकारे कार्बन 14चा वापर हा वस्तूचे वयोमान काढण्यासाठी केला जातो. आणि हे कोणी काढलं? विलार्ड लिबी नावाच्या व्यक्तीने याचा शोध लावला, ह्या रेडिओ कार्बन डेटिंगचा. अशाच प्रकारे युरेनियमचे पण वेगवेगळे आयसोटोप आहे. तर मग आता मी काय सांगितलं तुम्हाला बघा की ज्या याच्यामध्ये Atomic number हा सारखा असतो. आता तिन्ही केसमध्ये कार्बन 12, कार्बन 13, कार्बन 14 याच्यामध्ये Atomic number अनुक्रमांक सगळ्यांचा तिघांचा किती आहे? 6 आहे. परंतु वस्तुमान किती आहे? एकाचं 12 आहे, एकाचं 13 आहे, एकाचं 14 आहे. म्हणजे ज्या केसमध्ये Atomic number सारखा असतो परंतु त्याचं Atomic mass number अणुवस्तुमानांक हा वेगवेगळा असतो, त्याला आपण काय म्हणतो? त्याची समस्थानके, Isotopes म्हणत असतो. त्याचप्रकारे युरेनियमची सुद्धा भरपूर 7-8 प्रकारची आयसोटोप आहे. युरेनियम 232, 233, 234, 235, 236, 237, 38. मी हे जे म्हणून राहिलो 238 हे काय आहे? हे त्याचं वजन आहे, अणुवस्तुमानांक. ठीक आहे, प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण बेरीज. ठीक आहे, याच्यामध्ये अणुबॉम्ब बनवण्यासाठी कशाचा वापर होतो? हा युरेनियम 235, 235चा. लक्षात. परंतु निसर्गामध्ये जास्त करून कोणता युरेनियमचा आयसोटोप जास्त प्रमाणात मिळतो? तर हा युरेनियम 238. याच्यापासून डायरेक्ट आपण ऊर्जा बनवू शकत नाही किंवा ॲटम बॉम्ब बनवू शकत नाही. पहिले 238चं रूपांतर 235 मध्ये आपल्याला करावं लागते, तेव्हा कुठे ते होते. ठीक आहे.
अशाच प्रकारे हायड्रोजनचे सुद्धा वेगवेगळे 3 आयसोटोप आहेत. म्हणजे आता हायड्रोजनचं पण असतात का? तुम्ही म्हणाल की हो असतात, प्रोटॉन असतात आणि त्याच्या अवतीभोवती एक इलेक्ट्रॉन फिरत असतो. तुम्ही म्हणाल न्यूट्रॉन नसतो का? नाही, एकट्या हायड्रोजनमध्ये न्यूट्रॉन नसतो. लक्षात असू द्या, एकमेव असा ॲटम आहे ज्याच्यामध्ये न्यूट्रॉन नसतो न्यूक्लियसमध्ये, तो कोण आहे? तर हायड्रोजन. तर हायड्रोजनमध्ये एक प्रोटॉन असतो, एक इलेक्ट्रॉन असतो, न्यूट्रॉन नसतो. ठीक आहे, परंतु त्याचे 2 आयसोटोप आहे. एका आयसोटोपमध्ये काय प्रोटॉन सोबत न्यूट्रॉन पण असतो, एका प्रोटॉन सोबत न्यूट्रॉन पण असतो आणि इलेक्ट्रॉन त्याच्या अवतीभोवती, एक इलेक्ट्रॉन त्याच्या अवतीभोवती फिरतो. आणि आणखी एका केसमध्ये तर एका प्रोटॉन सोबत 2 न्यूट्रॉन असतात, 2 न्यूट्रॉन असतात, त्याच्या अवतीभोवती एक इलेक्ट्रॉन फिरतो. आता बघा, तिन्ही केसमध्ये एक एकच प्रोटॉन आहे, त्याच्यामुळे Atomic number, सगळ्यांचा Atomic number किती आहे? एकच आहे. परंतु अटॉमिक मास, त्यांचं वजन, याच्यामध्ये एकच प्रोटॉन होता, त्याचं वजन किती होतं? 1 होतं. याच्यामध्ये एक प्रोटॉन एक न्यूट्रॉन, तर याचं वजन किती आहे? 2 आहे. याच्यामध्ये एक प्रोटॉन आणि 2 न्यूट्रॉन, तर याचं वजन किती आहे? आहे. म्हणजे बघा, Atomic mass number सारखा आहे, परंतु वजन वेगवेगळे आहे, त्याच्यामुळे हे तिघं एकमेकांचे काय झाले? आयसोटोप झाले. नाव पण असणार ना वेगवेगळं. याला काय म्हणतो आपण? प्रोटियम म्हणत असतो. या हायड्रोजनला प्रोटियम म्हणत असतो, प्रोटियम. बघा, या हायड्रोजनला प्रोटियम म्हणत असतो. त्याच्यामध्ये एक प्रोटॉन एक न्यूट्रॉन असतो, त्याला आपण ड्युटेरियम म्हणत असतो, ड्युटेरियम. एक ज्याच्यामध्ये प्रोटॉन आणि 2 न्यूट्रॉन असतात त्याला आपण ट्रिटियम म्हणत असतो. लक्षात, जे सूर्यावरती मोठे मोठे हायड्रोजन बॉम्ब फुटतात तर काय होते, हा ड्युटेरियम आणि हा ट्रिटियम एकत्र येतात तेव्हा ते हेलियम बनवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा तयार होते, त्याला आपण हायड्रोजन बॉम्ब असं म्हणत असतो. लक्षात, इथे आपला हा टॉपिक संपला. आणि आता बघा, आपले खालीलपैकी कोणत्या समस्थानकाला जड हायड्रोजन म्हणतात? जड हायड्रोजन कशाला म्हणणार? जड हायड्रोजन कशाला म्हणणार आपण? तर ज्याच्यामध्ये जास्त प्रोटॉन आहेत, जास्त प्रोटॉन आणि न्यूट्रॉन आहेत, त्याच्यामध्ये बघा बरं, याच्यामध्ये एकच प्रोटॉन आहे, याच्यामध्ये एक प्रोटॉन एक न्यूट्रॉन असतो, आणि याच्यामध्ये एक प्रोटॉन आणि 2 न्यूट्रॉन असतात. हा जे काय ट्रिटियमला म्हणणार आपण. ठीक आहे. Rajyaseva 2022. ट्रिटियमचा अनुक्रमांक काय असतो? प्रत्येकाचा अनुक्रमांक प्रोटियम, ड्युटेरियम, ट्रिटियम, अनुक्रमांक सगळ्यांचा एकच आहे, एकसारखाच आहे, त्यांचं वजन वेगवेगळं आहे. तर ट्रिटियमचा अनुक्रमांक किती आहे? एकच आहे. वजन त्याचं 3 आहे. आपल्याला वजन विचारलं का अनुक्रमांक विचारला, इथे आपण फसू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे हे थोडं माहीत असणं गरजेचं होतं. 3 नाही उत्तर येणार नाही त्याचं, त्याचं 1 येणार. ठीक आहे, अशा प्रकारे हा टॉपिक इथे संपला. धन्यवाद.